ओम श्री गणेशाय नमः. सुंदरकांड, श्री रामदासकृत सुंदरकांड, श्री रामायण, श्री राम समर्थ. नमो सर्वकर्ता चितो विश्वभर्ता गुणी शोकहर्ता चिहर्ता विवर्ता परेहू निपरता चिपरता चिपरता भूते भूतधर्ता चिधर्ता उधरता. महा महिमंडळीचे कपिरी सराजे तया मध्यभागी महावीर साजे. महारुद्र आज्ञेप्रमाणे निघाला सीता शोधी आणा वया सिद्ध झाला. सवे मंडळ्या चालिल्या वानरांच्या नभ मंडळा माझी फौजा वीरांच्या. गिरी कंदरे देश नाना परीचे तडागे नद्या वो वोघ जाती गिरीचे. पुरे पटणे आटणे धुंडिताती कपी वीर दाही दिशा हिंडताती. सीता शोधिता शुधी कोठे न लागे बळे धुंडिता तो वीरे वीर भागे. वने भुवने रम्य नाना परीची बरी शोधली ती गिरी कंदरीची. दरे शृंग पाठार मैदानदारी कपाटे गव्या विवरेती भुयेरी. कपी शोधिता शोधिता सुस्त झाले नव्हे कार्य ते दैन्यवाणे मिळाले. समुद्रातिरी ते उदासीन जाती गळाल्या तनु थोर उद्वेग चित्ती. कपी बोलती काय आता करावे न लागे सीता शुधी तेव्हा मरावे. म्हणे मरुती वीर होर क्षीर बैसा तिन्ही लोक पाहोनी येतो तमासा. भयासूर तो भीम सिंधू उडाला त्रिकुटाचळाहून पैलाड गेला. पुढे सर्वही पाण जंजाळ पाहे हनुमंत विस्मित होऊनी राहे. समुद्रामध्ये भेटला तो अतितू म्हणे रे अरे रे अरे कोण रे तू. नमस्कार घाली हनुमंत त्याला मना माझी तो थोर संतुष्ट झाला. मुनी तो त्रिकुटाचळी शुधी सांगे किराणे उडाला कपिवीर मागे. अकल्पित लंकापुरी कांचनाची पुढे देखिली सौख्यदाती मनाची. गुढ्या गोपुरे देऊळे ते अपारे हुडे कोण जाळांधरा जाळांधरम थोर थोरे. सुवर्णाचळा माझी ते तेज फाके तया पाहता किरणे दृष्टी झाके. कपाटे लोहो आरगळा पंत मोठ कपाटे लोहो आरगळा पंथ मोठ बळी बैसले थोर आश्चर्य वाटे. बहुसालवाद्यम दडाडा धडाडा खुसीहाल आगाज होती भडाडा.
पुढे पाहता जावया रीग नाही, न सुचे मनी मानसी यत्न काही. पुढे भीम तो अंतराळे उडाला, लघुरूप होऊनी लंकेत गेला. गृहम गोपुरांचा बहु दाट खेटा, सदा सर्वदा वाहती सर्व वाटा. बिदी हाट बाजार बिदी हाट बाजार कुचे दुकाने, महामस्तते हस्त जाती गुमाने. सिले भार संजूदत राऊतांचे, बरर फेर संगीत होती वीरांचे. दिसना तया लागी झुंझार कोणी, बळं जिंकले पीडिले लोकतीनी. बहु सज्जते राज्य लंकापुरीचे, पुरी माझी ते सैन्य मोठ्या बळाचे. उफाळेची जाती भुजा फुरफुरीती, तया देखता देवते थरथरीती. त्रिकुटाचळी मारुती सर्व पाहे, लघुरूप होऊनी तो हिंडत आहे. गृहम गोपु गृहम गापुरम पाहिल्या धर्मशाळा, अकस्मात त्या देखिल्या बंदिशाळा. हिरणासारिखे देवते दीन झाले, नसे शक्तीना युक्ती पोटी गळाले. भयाभीत ते कापती दैन्यवाणे, बहु गांजिले दुःख ते कोण जाणे. सुराकारणे कोप भीमासी आला, मना माझी आवेश तो थरथरीला. रूपे भरभरीला तमे गरगरीला, प्रसंगी तये मारुती गुप्त झाला. मना माझी अंबांकिले सर्व काही, सीमा सांडिली तुळना त्यासी नाही. बहु मातले गर्व मोठ्या बळाचा, तया झोडितो दासमी राघवाचा. नटे नाटकू त्रिकुटा माझी कैसा, महांकांड सुंदर्य झाला तमासा. देहे आपुले सर्वही गुप्त केले, प्रसंगी तये पूछे ते वाढविले. बहु व्यापिली वेढिली सर्व लंका, कितेका मनी वाटली थोर शंका. गृहांतूनी अंतर्गृही पुच्छ घाली, बहु पीडिता फोडिता हाक जाली. बळ लांगुळे रुधिल्या सर्व वाटा, बहु तुंबला लोक तो दाट खेटा. तया भोवते पुच्छ बांधोनी भारे, नभी पोकळी माझी नेटे उभारे. बहु भारते स्वार मधेची खंडी, महामस्तते हस्त नेटे उलंडी. गुरे शकटे राक्षसा लागी पाडी, पदी पुच्छ बांधोनी वोढी पछाडी. पडो लागले दैत्य नेटे वदादा, किती एकते दीर्घदेही भदादा. बळोची दळे पाडिली पुच्छ मारे, दिसेना परी गर्जतो भूभुकारे.
धरी पंथ कोणासही जाऊ देना, पुरी माझे पाणी कदा येऊ देना. चुली पेटल्या वन्नी तेथे विदारी, बळी धावती त्यासी तेथे चिमारी. गळे पाय बांधे किती हात सांद गळे पाय बांधे किती हात बांधे, पुरी माझी हाके सीते हाक सांदे. महावीर चौताळले ते धरेना, बळे वावरे पुच्छते आवरेना. जना ओढिते पाडिते आपटी ते समस्ता जना लागी पडूनी जाते. पशु राक्षसे सर्व ही एक केली, किती एक ते चिरड चिरडोनी मेली. किती एक राक्षस ते हाकलीती, किती एक राक्षस ते बोंबलीती. किती एक ते थोर जली रुदंती, किती एक राक्षस ते चरफडीती. असंभाव्य ते पुच्छ सांडी उलंडी, कडाफोडी होताच येताची झोडी. पुरी माझी नाना परी घोळ केला, वीरे वीर राक्षस सर्वे बुडाला. नसे अन्न पाणी मुखा माझी घाणी, किती एक ते जाहली दैन्यवाणी. पुरी माझी सर्वासही आट केला, पुढे अस्तमानासी तो दीन गेला. उदासे घरे मंदिरे थोर थोरे, महापुच्छते वावरे अंधकारे. भुजंगा परी सर्व वेटाळीत आहे, वीरे वीर चाकाटला सर्व पाहे. मुला लेकुरा माझी ते खेळत आहे, निजेल्यामध्ये पुच्छते लोळत आहे. कुमारी कुमारा गळा हार घाली, भयाभीत अंतापुरी हाक झाली. अकस्मात ते काय होते कळेना, चळेना ढळेना कदा आकळेना. सभे माझी राया पुढे हाक गेली, अहो पाहता काय लंका बुडाली. भयाभीत ते सर्व ही लोक झाले, त्रिकुटावळी सर्प उद्दंड आले. कळेना कळेना बरे सर्प की काय आहे, करीते महामार त्याचा नसाहे. उगा लोळसा घोळ मोठा करीतो, करारूनी बांधोनी सर्वा धरीतो. बहुतांपरी सांगती रावणाल, बहुतां जणांचे घरी कोंड झाला. नव्हे जी नव्हे सर्वसामान्य मातू, महाघोर हा थोरला पुच्छकेतू. सभामंडपी कोप रायासी आला, म्हणे सांगती त्यास मारू निघाला. तया मारिता पुच्छ तेथेची आले, सभामंडपा माझी नेटे निघाले. दिवे पाडिले दिवटे आपटिले, अकस्मात ही लाल हिरोनी नेले. मुखे बोलती दीपरे दीप आणा, दिवे आणता मुकती दैत्य दैत्य प्राणा. किती एक त्या दिवट्यशा दीपथोवे, वळे लाग वेगे समुदाय धावे. पुन्हा मागुते दीप घेऊन आले, बळे धावता पुच्छ भारे विझाले. तया लांगुळे रुधिली सर्वद्वारे, कपिवीर तो वावरे अंधकारे. सभा मंडपी गुदगुल्या तो करीतो, मुखे नासिके कर्ण छेदून नेतो. बळे गाल सर्वांग तो वरवडीतो, चिरे ओढतो फाडितो गुरगुरीतो. बळाचे महावीर तेथे मिळाले, परी अंधकारेची काही न चाले. बहु लाटिले बहु लाटिले कुटिले चूर केले, भयाभीत कोणास कोणी न बोले. कपिवीर तो थोर लहान होतो, धरिता बळे हात मोडून जातो.
बुक्या मारितो पापरा वज्रथापा, असंभाव्य तो कोपला राव कोपा. म्हणे वीर हो काय रे काय झाले, कळेना मुखे बोलती काय आले. भयासूर ते गुरगुरीते कळेना, करू काय आम्हासी हे आ कळेना. कपिवीर रायाकडे शीघ्र नेला, बळे थाप मारूनी मुकुट नेला. बरे ठोंसरे मारिले रावणाला, म्हणे मारितो रे तुझ्या अक्षयाला. चिरे सुंदरे फाडिली रावणाची, करी भूषणे चूर मुक्ता फळांची. कपीने सभा सर्व ही नग्न केली, त्रिकुटाचळी ख्याती उद्दंड झाली. हाहाकार झाला सभे माझी मोठा, बळे मारुती मारिता आहे चपेटा. सभा मंडपी वस्त्र घेऊन गेला, कपीने पुढे मोकळा मार्ग केला. लपाला कपी पुच्छ ओढून नेले, लघुमशक लघुमशकाचे परिरूप केले. असंभाव्य त्या दिवट्या चंद्रज्योती, असंख्यात राक्षस ते धाविताती. सभा मंडपा माझी धावोनी आले, तेणे नागवे लोक लज्जित झाले. महावीर मागे पुढे हात देती, कपीने बहुसाल केली फजिती. सभामंडपी वस्त्र कोठे दिसेना, भूतासारिखे नागवी लोकनाना. चिरे आणिली नेसले स्वस्थ झाले, मना माना माझी लज्जित कोणी न बोले. कपिवीर तेथून वेगे उडाला, अशोकावना माझी वृक्षी दडाला. अधोमुख तो जानकी लागे पाहे, कपी राम मुद्रा पुढे टाकीत आहे. सीतेने पुढे मुद्रिका ओळखिली, बहुता परी शब्द कारुण्य बोली. पुढे मारुती भेटला जानकीला, समाचार सांगोनी आनंद केला. क्षुधा क्षुधाक्रांत मी जाहलो फार माते, तनू चालता चांचरी सर्व जाते. बहुतांपरी बोलिला जानकीला, निरोपीची आज्ञा आज्ञेप्रमाणे निघाला. अशोकी बहु लागले वृक्ष नाना, पहाता असंख्यात संख्या असेना. नवाटे जुनाटे वने थाट दा दाटे नवाटे जुनाटे वने दाट थाटे, वने मोडिता जाहला कडकडाटे. फळे बक्षिली सर्व नाना परीची, बहुस्वाद वर्णे कळा कुसरीची. कपिवीर तो तृप्त झाला निवाला, पुढे वृक्ष मोडावया सिद्ध झाला. तरू मोडिले पाडिले उपडिले, किती झोडिले झाडिले चूर केले. गिरीसारिखे ढग ढगी झाकून गिरीसारिखे ढगी झाडून टाकी, तयाला असंभाव्य राक्षस हाकी. वने मोडिता मोडिता हाक झाली, असंभाव्य ते दैत्य मांदी मिळाली. गलोले कमाना करी भिंडीमाळा, बळे हाकिता नाद गेला भूगोळा. बहुता बळांचे बहु लौंद आले, किती एक ते धिंग मोठे मिळाले. वने वेढिली धाविली वने वेढिली धावले काळ जैसे भूता खेचरा थोर कल्पांत भासे. कपिवीर चौताळला वेग केला, किती एक राक्षस भंगोनी गेला. त्रिकुटाचळी रावणा जाणविले, वनी वानरे थोर अद्भुत केले. बळे धाविला कुमरू रावणाचा, सदा अक्षय वीर मोठ्या बळाचा. असंभाव्य राक्षस धावोनी आले, कपी लागी मारावया सिद्ध झाले. बळे आगळा अक्षया लक्षभेदी चुकवी चुकावी कपिवीर लागोची नेदी. बहुमारिता भागले भग्न झाले, किती एक ते दैत्य पोटी गळाले. पहा हो कपी धीट मोठा पळेना, सदा सर्वदा लक्ष याचे चळेना. पुन्हा मागुते दैत्य ते सिद्ध झाले, किती एक ते पाश घेऊन आले. मुखे बोलती मरकटा बैसलेसी, समरंगणा माझी युद्धा न येसी. कपिवीर तो गर्जला भूभुकारे, समरंगणी चालिला घोर मारे. रिपू झोडिले पाडिले वृक्ष घाते, भूमी लोळती दैत्य होवोनी प्रेते. पुढे देखता जंबुमाळी कुटीला, बळे आखया आपटीला पिटीला. पळाले फळी फुटली राक्षसांची, पुढे हाक गेली तया आखयाची. त्रिकुटाचळी शोका आरंभ झाला, प्रीतीचा महा अक्षया तो निमाला. पुरी माझी अंतपुरी घोष झाले, सुखानंद मंदोनी गेले विझाले. बहु दुःख झालेची मंदोदरीला, तिने कुमरा लागी आकांत केला. पुसे रावणू काय से काय झाले, तुम्हा लागी मारावया कोण आले. कपी एकला बैसला तो पळेना, चळेना ढळेना कदा आकळेना. तया टाकिता पाश मोठाची होतो, लघुरूप होऊनी निघोनी जातो. कदाही पडेना कदा सापडेना, तेणे मारिली दैत्य उद्दंड सेना. विधी लागी बोलाविले रावणाने, कठीणोत्तरी गांजले दुर्जनाने. म्हणे जाय रे आणि वेगी कपिला, तया नाणिता शीघ्र ताडीन तुला. विरंची पुढे घातला चालविला, असंभाव्य तो लोक मागे मिळाला. वनामाजी येता नमस्कार घाली, तया मारुतीची बहुस्तुती केली. बहुतांपरी कीर्तीचे येश घ्यावे, दयाळा कपी ये घडी शांत व्हावे. न होता मला मारिती ब्राह्मणाला, बहुसाल कल्याण व्हावे तुम्हाला. कपिवीर तो थोर कोपे कडाडी, करी गर्जना मेघ जैसा घडाडी. परी साकडी माझी काही न चाले, मिळाले कपी लागी घेऊन आले. अरे मरकटा थोर अन्याय केला, म्हणे रावणू मारितो शीघ्र तुला. तुझा मृत्यू कोठे खरे सांग आता, मुढा कश्मळा मारितो जात जाता. म्हणे मारुती काळ मारू शकेना, कृपाळू कृपाळूपमी तोषला राम राणा. न वाटे खरे सांगता रावणाला, म्हणे वानरू लांगुळी अग्न घाला.
म्हणे रावणू पाहता काय आता, चिरे आणवा सांगिता हे समस्ता. असंभाव्य ते वीर धावोन गेले, त्रिकुटाचळी लोक ते नग्न केले. पुढे पुच्छ ओढून गुंडाळिता ती, सीमा सांडिली वीर वेटाळिता ती. तया ओढिता ते असंभाग्य लांबे, वीरे वीर त्या लांगुळा लागी झोंबे. किती एक ते आणली अज्ज तेले, किती एक ते मोगरेले फुरे फुलेले. महापुच्छ ते सर्वही भिजविले, पहा हो कपी बापुडे व्यर्थ मेले. तया वन्नी तेथे न लागे, बुळे बळे फुंकिता तो वीरे वीर भागे. तया देखता रावणू सिघराला, बळे फुंकिता फुंकिता तो गळाला. पुढे रावणू थोर कोपे कडाडी, बळे फुंकिता ज्वाळ नेटे भडाडी. जळाळी मुखे भस्मल्या खांडमीशा, बहुसाल लंबित होत्या विशेषा. बळे चेतला वन्नी नेटे भडाडी, कडाडीत ज्वाळा दडाडी धडाडी. कपी वीर तो वाड जाला उडाला, पुढे जाळिता जाहला त्रिकुटाला. गुहा गोपुरा माझी तो पुच्छ घाली, त्रिकुटाचळी आगी नेटे निघाली. बिंदिहाट बाजार चौबार कुंचे पळे बोंबली नागिवा लोकनाचे. बहुतान परीची बहु हाक झाली, पळा रे पळा रे पळा आगी आली. गुरे वासुरे सिंगुरे लेकुरे ते सुणी मर्जरे ते खरे येश रेते. किती सेरडे मेढरे ते अचाटे, जळाली किती राक्षसे कलकलाटे. किती शकटे कुंजरे दिव्य घोडे, मही मंडळी त्यास नाहीत जोडे. बहुतान परीची बहुरम्य याने, बहु साल क्षेत्रे विचित्रे निशाणे. बहुतान परीच्या बहुसाल शाळा, जळाल्या विविधा विचित्रा विशाळा. पळे लोक तेथे बळे पुच्छ घाली, बहुता वीरांची बहु शांती झाली. महापुच्छ ते ज्वाळ भंभाळ झाला, बहु साक्षपे वन्नितो चेतविला. पळाले भयासूर ते दूरी थोवे, कपिवीर लांगूळ घेऊन धावे. बहु धावत आहे बहु भोवत आहे, उठे वन्नीचे चक्र लांगूळ पाहे. फिरे गरगराटे कपी चक्र जैसा, विधी सक्र आवे ग्रपाहे तमासा. विरा खेचरा भूचरा अंत झाला, त्रिकुटाचळा थोर कल्पांताला. बहुसाल दारू मध्ये पुच्छ घाली, उसाळे नभा माझी दारू निघाली. तडाडी थडाडी भडाडी धडाडी, शशी सूर्य नक्षत्र माळा कडाडी. बहु धूम्र तेणे कदाही दिसेना, बहु साल वरढाणी ते सोसवेना. बहु घोष तो शब्द कानी पडेना, कपी रोषला झाडिताही झडेना. पुढे धूम्र त्यागी धगावीत आगी, महावन्नी कोपेची जाला विभागी. त्रिकुटा चळू कांचनाचा तखाकी, सतेजी कत जे झकाकी लखाकी. महाव्रज्र लांगूळ कल्लोळ झाला, परी पाहता रोम नाही जळाला. गदादीत काया समुद्रात घाली, निवाला कपी पुच्छ ज्वाळा विजाली. समुद्री शुचिष्मंत होऊन आला. नमस्कार घाली तये जानकीला. म्हणे जानकी एकला बा विदेसी. कपी रे बहुतां परी कष्ट लासी. म्हणे मारुती धन्य हे दिस आले. तुम्हा देखता सर्व ही कष्ट गेले. प्रभू वाट पाहेल तो राम राजा. निरोपेची मी शीघ्र जाईन काजा. सीते मारुती योग वियोग झाला. बहुसाल नेत्रोदका पूर आला. म्हणे जननी लोभ आता असावा. सुरांचा बळे राम येतो कुडावा. कपी मागुती मागुती वास वाह. उदासीन जातो ग्रीवा दाटत आहे. विवेके जीवा माझी तो धीर केला. पुढे मारुती शीघ्र सिंधू उडाला. कपी लागी सांगे सीता शुधी झाली. सुखे ऐकता मंडळी ते निवाली. समजता जना लागे आनंद झाला. कपी मारुती राम भेटी निघाला. ढळेसी बळे राहिला राम राजा. कपी वीर ते रीस वेष्टीत फौजा. स्फुद्रूप उभारिला सव्य बाहो. स्फुद्रूप उभारिला सव्य बाहो. रघुनायके देखिला भीमदेहो. कपी लागवेगे मुखे बोलत आहे. अशोकी जगन्मात कल्याण आहे. पुढे मारुती तो नमस्कार घाली. चितोवृत्ती ते राघवाची निवाली. समस्तांस देखोनी आनंद झाला. सीता शोधी घेऊ निया भीमा आला. बहुता बहु सांगती एकमेका. सीता शोधिली सौख्य झाले अनेका. त्रिकुटाचळी ख्याती केली भीमाने. पुढे पत्रिका धाडिली ब्रह्मयाने. तया वाचिता वाचिता राम हासे. क्रीडा कौतुके अंतरामाजितोषे. सभामंडळी राम सन्मुख पाहे. उभा दास साकल्य तो सांगत आहे. महत्कृत्य व्हावे जनी येश यावे. प्रभूसी समस्तांसी कल्याण व्हावे. इति श्री सुंदरकांड श्लोकबद्ध शतप्रथम समाप्त. श्रीराम समर्थ. श्री रामदासकृत श्री रामायण सुंदरकांड समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.